येत्या 15 तारखेला धनुष्यबाण समोरचं बटन दाबून आपल्याला शिवसेनेला विजयी करायचं आहे आणि कमळाचं बटन दाबून महायुतीला विजयी करायचं. जिथे धनुष्यबाण आहे तिथे धनुष्यबाण, जिथे कमळ आहे तिथे कमळ. मुंबईचा विकास यालाच आम्ही प्राधान्य देणार आणि मुंबईमध्ये महायुतीचं सरकार येणार. म्हणतात महापौर कोणाचा होणार? मुंबईमध्ये महापौर महायुतीचा होणार आणि महापौर पण मराठीच होणार. आणि म्हणून या ठिकाणी सगळ्यांनी मिळून एक दिलाने काम करायचं. आपल्याला महायुतीला विजय करताना सगळ्यांनी एक दिलाने काम करा, एवढंच आपल्याला सांगतो.
वादळात हक्काची एक साथ तू, एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू. एकनाथ तू, लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू, एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू. हो बळीराजासाठी लढला करून स्वतःच्या जीवाचं रान, देऊन सवलत मोठी दिलं शेतीला तू वरदान. न थांबलास तू, नाही थकलास तू, न थांबलास तू, नाही थकलास तू, भिडलास साऱ्या जगाला. लाडक्या बहिणीला माहेरची भेट, लक्षवधी भावांना रोजगार थेट, अन्नपूर्णा आनंदी सुखी संसारात, ज्येष्ठांना खुणाविते पंढरीची वाट. एकनाथ तू, लोकनाथ तू, वादळात हक्काची एक साथ तू, एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू. एकनाथ तू, लोकनाथ, लोकनाथ वादळात हक्काची एक साथ तू, एकनाथ तू, लोकनाथ तू, संकटात मदतीचा एक हात तू.